नमस्कार, Yes News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. गौतमी पाटील चा कार्यक्रम उधळून लावू, वाळवा तालुक्यातील भीमसैनिक आक्रमक. वाळवा तालुक्यातील इस्लामपूर येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती भारत देशासह संपूर्ण जगात साजरी केली जाते. पण इस्लामपूर येथील एका दैनिकाच्या महिलांच्या कार्यक्रमानिमित्त नृत्य कलाकार गौतमी पाटील यांचा कार्यक्रम आयोजित केला असल्याची बातमी वाळवा तालुक्यातले भीमसैनिकांना समजताच तालुक्यातील पदाधिकारी व महिला पदाधिकारी यांच्या वतीनं इस्लामपूर पोलीस ठाणे येथे निवेदन देण्यात आलं. या निवेदनाद्वारे अशी मागणी करण्यात आली आहे की 14 एप्रिल रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करण्यात येते, पण त्याच दिवशी नृत्य कलाकार गौतमी पाटील यांचा कार्यक्रम घेऊ नये, त्या कार्यक्रमाची तारीख पुढे ढकलण्यात यावी अशी विनंती करण्यात आली. जर 14 एप्रिल रोजी कार्यक्रम आयोजित केला तो उधळून लावण्यात येईल. त्यावेळी कायदा सुव्यवस्था बिघडल्यास त्याला इस्लामपूर पोलीस प्रशासन जबाबदार राहील. तरी सदरचा कार्यक्रमाची तारीख पुढे ढकलून सहकार्य करण्याची विनंती करण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी इस्लामपूर वाळवा तालुक्यातील विविध संघटनेचे पदाधिकारी व भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Yes News Maharashtraचे राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जो काही त्यांनी लोकमत सखी मंचच्या वतीनं कार्यक्रम आयोजित केला आहे की त्यामध्ये गौतम पाटील यांचं आगमन होणार आहे इस्लामपूरमध्ये, तर आम्हाला गौतम पाटील यांना विरोध करायचा नाहीच आम्हाला. पण एक गोष्ट आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त तुम्ही वेगवेगळे काहीतरी कार्यक्रम आयोजित करा, आम्ही सर्व आमच्या संघटनेचे पदाधिकारी आम्ही सहभागी होऊ. पण असे जर तुम्ही कार्यक्रम करत असाल तर आमचा पूर्णपणे विरोध राहील व कार्यक्रम आम्ही बंद पाडू, असं आम्ही तुम्हाला जाहीर आव्हान देत आहे. कारण पूर्ण दलित वर्ग जो आहे त्यांच्या कुठं ना कुठं मनभावना दुखवल्या जात आहे त्या कार्यक्रमामुळे. तर त्यासाठी माझी सर्वांना विनंती आहे की हा जो कार्यक्रम कोणी आयोजित केला आहे त्यांनी हा कार्यक्रम तारीख बदलून घ्यावी किंवा कार्यक्रम आदल्या दिवशी घेतला तरी आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, फक्त त्या दिवशी हा कार्यक्रम आम्ही होऊन देणार नाही, हे आम्ही पूर्ण सर्व समाजाच्या वतीने आम्ही जाहीर आवाहन करत आहे. पण त्यांच्याकडून आपल्याला म्हणावा असा प्रतिसाद मिळाला नाही, तर त्यांची अशी पूर्णपणे भाषा त्यांची वेगळी होती की जेणेकरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त तुमच्यातला महिला वर्ग डान्स करतो, पण आमच्यातला महिला वर्ग डान्स करतो, पण आमचा वर्ग पैसे घेऊन डान्स करत नाही, हे माझं ठामपणे त्यांना मत आहे. त्याच्यामुळं तुम्ही जर हा विषय जर तुम्ही कुठल्या कुठे नेत असाल तर पूर्ण महाराष्ट्रभरातून पूर्ण दलित समाज उठून राहील आणि यावरती जो काही असेल तो आरोप तो आपण त्यांना कायदेशीर कारवाईमध्ये आपण प्रशासन यामध्ये त्याला जबाबदार राहील पूर्णपणे, असं मी त्यांना सांगू शकतो.
चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करा.